सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांच्या मनाला प्रभावी करणारे ते नाव म्हणजे येवला तालुक्यातील भैय्या शेठ गायकवाड. तर आज आपल्या सोबत आहे भैय्या शेठ गायकवाड. भैय्या शेठ गायकवाड, सर्वात आधी आपलं स्वागत आहे प्राधान्य न्यूजमध्ये.
धन्यवाद.
तर आपल्याला सर्वात पहिला प्रश्न असा आहे की आपली जी सुरुवात आहे ती कशी झाली, त्याबद्दल काय सांगाल?
माझी सुरुवात म्हणजे असं, मी पहिल्यांदा कामाला जात होतो, पण मला वाटत पण नव्हतं मी स्टार होईल, असं होईल. पण मग काय झालं, एक दिवस सहज व्हिडिओ बनवला. आपला छोटा आयफोन होता 11, त्याच्यात तो व्हिडिओ बनवला. लोक म्हणायचे तुझ्याकडून होणार नाही, भाऊबंद वगैरे एवढे पण जळायचे माझ्यावर. पण माझा विषय असा होता की मला कोणाचं ऐकायचं नव्हतं आणि या कानानं ऐकायचं, या कानानं सोडून द्यायचो. पण मी माझं एक डोक्यात टार्गेट होतं, एक व्हिडिओ व्हायरल झाला ना, मला माहिती 100% होणार. पण मी आज पहिलं कॉल राहून भैय्या गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला, हे काम करता की मी येऊ तिकडं, असं सगळं. मग याच्यावर माझा पहिला कॉल पहिला डायरेक्ट 15 मिलियनला व्हिडिओ केला. त्यानंतर माझे रातोरात 50,000 फॉलो झाले. 8 दिवसात पूर्ण 1 लाख झाले. आता 1.5-2 महिने झाले, आज दीड म्हणजे 2 लाख पूर्ण होत आले आता.
आणि सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे आपल्याला की आपण जे कॉल करत होते तर तो कॉल खरोखर करत होते का?
नाही, काय खरं पण राहायचे, काही व्हायचे माझ्या नावाने बी काम व्हायचे काही, पण आपण असे पण बनवायचो. त्यानंतर माझेवाले चालू झालं तर मग काही असे डायलॉग वगैरे बनवायचो मी.
म्हणजे जे कॉल करत होते ते थोडक्यात आपण पकडू की 50% खरोखरच होते.
हो हो.
आणि त्याच्याच माध्यमातून जनतेवरती आज जनतेने आपल्यावरती केलेलं ते प्रेम आणि जनतेला तेच आपल्या काही गोष्टी होत्या त्या आवडलेल्या होत्या.
हो.
बरोबर.
हो.
तर यानंतर आपण काय सांगाल की पुढील आपला जो प्रवास आहे तो कसा राहील?
पुढील आता आपला व्हिडिओ वगैरे चालू आहे, चांगला सपोर्ट करू राहिले पब्लिक. माझं असं म्हणणं आहे, असाच सपोर्ट कायम राहू द्या. 100% तुमचा माणूस म्हणजे तुमचा लाडका, सगळ्यांचा लाडका भैय्या गायकवाड असाच तुम्हाला हसवत राहणार आहे, कायम कायम हसवत राहणार, ते काही टेन्शन नाही. फक्त तुम्ही असं सपोर्ट राहू द्या. आता पुढे आपल्याला 2 शॉपचं ओपनिंग चालू आहे, ओपनिंग करायचे आपल्याला. The king maker म्हणजे किंग मेकर अमृततुल्य आणि किंग मेकर मेन्स वेअर करायचंय. ते झाल्यानंतर तुम्ही असंच मला जसं सपोर्ट करत्या तसंच त्या दुकानाला पण सपोर्ट करावा आणि असंच माझं सुरळीत चालू राहील. मला तर मला माहिती आहे, मला आई वडील काय वगैरे नाही, पण मी स्वतः एकटा राहतो आणि स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या बाहेर मी इथपर्यंत आलो, पण मला पब्लिकने चांगला सपोर्ट केला.
आणि ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ व्हायरल होत होता तर अनेक माध्यमातून आपल्याला ट्रोलिंग पण झालं, सोशल मीडियाच्या माध्यमातून पण ट्रोलिंग झालं, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ट्रोलिंग केली त्यांना, ट्रोलिंग केली ना त्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून आभारी. कारण त्या ट्रोलिंगमुळे मी आजपर्यंत इथपर्यंत आलोय. ते ट्रोलिंग केली ना, एकदम भारी काम केलं तुम्ही. असंच अजून पण ट्रोलिंग केली ना, मला काय अडचण नाही. ट्रोलिंग 100% करा, अजून मी पुढे जाणार आहे. जेवढी ट्रोलिंग मला होईल ना तेवढं मला भारी काम होईल.
तर शेवटचा प्रश्न आहे आपल्याला की आता यापुढील आपला जो प्रवास जो राहील तो काही राजकीय क्षेत्रांकडे वळेल की आपला एक मित्र काही उद्योग समूह यामध्ये कुठं काय होईल?
नाही, आपल्याला जे आपले मुलं गावात बसत्या, जे वाईट वळणाला लागत्या, त्यांना फक्त आपल्याला एक मराठी माणूस म्हणून एक कामाला लावायचं. म्हणजे आपल्याला एक आपली जी किंग मेकर अमृततुल्य शाखा उघडणारी ती शाखा आपल्याला फ्रीमध्ये त्यांना द्यायची आणि एक व्यवसायामध्ये उतरायचं त्यांना. मराठी माणूस आपला आज आमचं हे बाकड्यावर बसत्या, सिगरेट प्यात्या, दारू प्यात्या, गावात हिंडत्या, यांना फक्त आपल्याला मराठी माणूस म्हणून एक कामाला लावायचं, फक्त काहीतरी व्यवसाय स्वतःचा चालू करून द्यायचा आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं यांना, बाकी काही नाही.
सगळ्यात आणि त्यानंतर आपल्या गळ्यामध्ये माळ आहे, तर ही माळ साधारणतः किती दिवसापासून एक?
हा. नाही, माझं लोक मला म्हणायचे पहिल्यापासून तू मटण खात असेल, पण मी माळ घालत नव्हतो. मग माळ आता घालायला लोक काही संशय घ्यायला लागले. मी कसं आता घरचं जेवण कसं मला आता ओपनिंग वगैरे जातो मी, ओपनिंगला पण मला कसं बाहेर जेवावं लागतं, मग काय राहतं मी माळच घालून घेतली. मग माळ घातले ना, जेवढे मी माळ घालते मला आता पण माळीचं ते म्हणते माळीमुळे तू भैय्या गायकवाड आम्हाला आवडतो म्हणे. व्हिडिओ मध्ये प्रत्येक याच्यामध्ये माळ दिसते माझीवाली.
आता सध्या आपण जे अनेक ठिकाणी दौरे करताय, आपल्याला अनेक ठिकाणाहून कॉल येत आहे, तर त्याबद्दल आपलं जे नियोजन असतं ते जाण्याचं कसं असतं?
तर माझं कसं विषय, त्यांचा कॉल आला का भैया शेठ ओपनिंग आहे आपली आपली अशी. आता मला बँडची पण ओपनिंग आलेली आहे 13 तारखेला, 14 तारखेला माझी बँडची ओपनिंग. दादा मी मोकळं सांगून देतो, माझीवाली फी आहे 20 ते 25 हजार रुपये फी राहते. माझं येण्या जाण्याची गाडी माझी भाडोत्री राहते, माझं काय स्वतःचं नाही. आणि मला खरं सांगायचं म्हणजे मला बाउन्सर संघ ठेवावं लागतं, लय लोक त्रास देते. माझा स्वतः मी घरून येताना मला येऊन घरी येताना सुद्धा मला माझे भाऊ पण आणि लोक त्रास देतात, डायरेक्ट भांडणं बिंडणं दगड बिगडं फेकतात. त्याच्यामुळे मला बाउन्सर सुद्धा संघ ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मला आहे ना या म्हणजे व्यवसाय असा आहे की म्हणजे रील स्टार म्हणजे जेवढा पैसे तेवढा जातोच, बाउन्सरला दे, गाडीला दे. पण माझा विषय असा आहे का मी जातो तिथं फोन केला तिथं बॅनर वगैरे झाला तिथं 100% जातोच मी डायरेक्ट.
आता आपण राहतात एकटे राहता, आई वडील वगैरे आपल्याला त्यामध्ये म्हणजे नाहीये, म्हणजे आपण एकट्याचा जो प्रवास आहे तो आपला चालू आहे.
हा. नाही, हा, म्हणजे मी एकटाच राहतो, माझं काय आई वडील नाही. ते सगळ्याला सोशल मीडियाला मी सगळ्याला सांगेल मला आई वडील काय नाहीये, मी स्वतः एकटा राहतो, मला स्वतःचा हाताने करून खातो किंवा मी असं वगैरे लावतो मी, पण तरी बी तुमच्या आशीर्वादानं चांगला सपोर्ट करताय पब्लिक, बाकी काय विषय नाही.
तर भैया अनेक वेळा या ठिकाणी आपल्याला काही जे मंडळी असतात ते भेटण्यासाठी येतात, तर त्यावेळेस जर आपण तिथे अवेलेबल जर नसाल तर परत आपल्याला अनेक काही फोन येतात, कॉल वगैरे येतात, मग ते आपण त्याच्यानंतर त्यांना भेटण्याचं नियोजन वगैरे कसं करता?
हो. समजा तुम्ही मला त्यावेळेस भेटायला आले होते, किरण भाऊच्या घरापाशी आले होते, पण मला काय असं होतं माझं माझं आता पण करेक्ट, मला बी आता जालन्याहून लातूरवरून पब्लिक भेटायला येते, पण मी घरी सापडत नाही. विषय असा आहे की मी कसं बाहेर गेलो तर तिकडं, तिकडं गेलो तिकडं, पण माझा विषय तुम्ही तेव्हा भेटायला आले तेव्हा मी भेटलो नाही, मनापासून आभारी, धन्यवाद आहे. तुम्ही आता काय तुम्हाला मी होऊन कॉल केला का आता तुम्ही 100% मला कॉल करा, 100% या. आणि तुम्ही बी चांगलं काम करताय, तुम्ही पण सोशल मीडियाला आमचं दाखवताय आमचं काय आहे कुठं काय आहे, हे पण तुमचं सोशल मीडियाला चांगलं काम चालू आहे, काय विषय नाही. कोणाला भेटायचं असेल सकाळी फक्त 12च्या आत घरी भेटायला या, बाकीचा काही विषय नाही. 12 नंतर मी अवेलेबल नाही राहत, 12च्या आत कोणाला भेटायला यायचं असं सोशल मीडियावर सांगतो मी, 12च्या आत 100% घरी भेटायला, 12 नंतर भेटू शकत नाही, नाही तर दुसऱ्या दिवशी 12 नंतर, काय विषय नाही. आभारी.
तर नक्कीच हे होते आपल्यासोबत भैय्या शेठ गायकवाड. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ते व्हायरल झालेले होते, त्या अनेक काही स्टाईली होत्या, त्या स्टाईलीच्या माध्यमातून ते खरं तर व्हायरल झालेले होते. त्यानंतर जनतेवरती त्यांचं असणारं एक प्रेम होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी <clears throat> अनेक काही एकदम कमी वेळेमध्ये त्यांचा जो प्रवास आहे तो पुढे गेला. आणि तर भैया खरंच खूप खूप शुभेच्छा आपल्याला पुढील भविष्यासाठी.
मनापासून धन्यवाद सर, तुम्ही असंच काम करत राहा, असाच सपोर्ट करत जा, कधी पण तुम्हाला 100% असा सपोर्ट राहणार. 100% तुम्ही कोणाला भेटायला घेऊन आले 100% 12च्या आत घेऊन या, 100% तुमचा कॉल नंबर माझ्याकडे सेव्ह, 100% कधी पण भेटू आपण, काय विषय नाही.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.